स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापूंच्या जयंतीचा कार्यक्रम कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथे ठेवला होता आणि मुंडेसाहेब त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. प्रकाशअण्णा शेंडगे तेव्हा विधानसभेचे सदस्य होते. कोळेगाव अत्यंत मोठं गाव आहे. त्या गावातल्या लोकांनी, मी तेव्हा नवीन कार्यकर्ता होतो, मलाही त्या कार्यक्रमाला बोलावलं होतं आणि मी एकदम नवीन होतो. मुंडेसाहेबांची माझी कधी भेट झाली नव्हती आणि मग बरेच मान्यवर मंडळी व्यासपीठावरती होते, सर्वांची भाषणं झाली आणि मग शेवटी वरिष्ठ नेत्यांच्या भाषणांचा नंबर आला तेव्हा लोकांनी आवाज दिला खालून की गोपीचंद पडळकरांना बोलायला द्या. तेव्हा आदरणीय गणपतराव आबासाहेब पण व्यासपीठावरती होते आणि मग मुंडे साहेब, कोण आहे गोपीचंद, काय आहे, त्याला बोलायला द्या. आणि मग मी बोलायला उठलो. मला बोलायला संधी दिल्याच्या नंतर मी काही भूमिका व्यक्त केल्या आणि मला वाटतं तेव्हा शरदचंद्रजी पवार माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले होते आणि त्यांनी त्या खासदारकीच्या प्रचारामध्ये काही भूमिका लोकांच्या